Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
आत्मदहनाचा प्रयत्न केलेल्या युवकाचा मृत्यू, दोन महिलांसह तिघांना तीन दिवसांची पोलीस कोठडी. सोलापूर जिल्ह्यातील करकंब इथं राहणारा शेखर गायकवाड हा चाकण इथं काम करताना त्याची सोनल फाटक हिच्याशी ओळख झाली होती. सहा महिन्यापूर्वी आळंदी इथं या दोघांनी विवाह केला. गेल्या काही दिवसांपासून सोनल इचलकरंजीत माहेरी राहत होत्या. पत्नी नांदण्यास येत नसल्यानं शेखरनं सोनल यांची आई मंगल आमने आणि मामा संतोष पातले यांच्याकडं तगादा लावला होता. या कारणावरून त्यानं यापूर्वीही विषारी औषध प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला होता. त्यातच सहा मार्च रोजी पत्नी सोनलचा दुसरा विवाह करून दिला जात असल्याची माहिती शेखरला मिळाली. त्यामुळं शेखर गायकवाड इचलकरंजीत येऊन या विवाहास विरोध करत होता. यातून त्यांच्यात भांडण झाल्यानं शेखरनं शिवाजीनगर पोलीस ठाणं गाठलं. त्यामुळं पोलिसांनी सोनलच्या नातेवाईकांना बोलावून घेतलं होतं. या दरम्यान शेखरनं पोलीस ठाणे आवारात अंगावर पेट्रोल ओतून पेटवून घेतलं. जीवाच्या आकांतानं तो पोलीस ठाण्यात शिरून सौ सैरभैर पळू लागला. पोलीस आणि नागरिकांनी त्याला लागलेली आग विझवून तातडीनं I G M रुग्णालयात दाखल केलं. त्याची प्रकृती गंभीर असल्यानं त्याला पुढील उपचारासाठी कोल्हापुरातील सी पी आर रुग्णालयात दाखल केलं होतं. सोमवारी मध्यरात्रीच्या सुमारास उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. पोलिसांनी गायकवाड याचा मृत्यूपूर्वी जबाब नोंदवला असून त्यानं पत्नी सोनल नांदण्यास येत नाही, तसंच तिची आई आणि मामा तिला पाठवत नसल्यानं आत्महत्येचा प्रयत्न केल्याचं नमूद केलंय. दरम्यान तपासामध्ये शेखरच्या पहिल्या पत्नीशी घटस्फोट झाला नाही, त्याला दोन मुलं आहेत. घटस्फोट झाला नसतानाही शेखर गायकवाड याच्याशी सोनलनं दुसरा विवाह केल्याचं उघड झालं. शेखर या याचा संसार उद्ध्वस्त करून त्याला धमकी देऊन दमदाटी धक्काबुक्की करून त्याला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी त्याची आई हिराबाई गायकवाड यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. सोनल फाटक, मंगल आमने आणि संतोष फातले अशी त्यांची नावे असून पोलिसांनी या तिघांना अटक केली आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी दिली.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.